उन्हाळ्याच्या काळात जीव पाणी पाणी होतो. लोहा शहरात येणाऱ्या प्रत्येकासाठी थंड पिण्याचे पाणी देणारे ठिकाण म्हणजे बस स्टँड समोरील कळसकर बंधूंचे हॉटेल. गेल्या चाळीस वर्षांपासून अविरतपणे गुढीपाडवा ते मृगाचा पाऊस पडेपर्यंत यांची पाणीपोई सुरू असते. अलीकडच्या दहा बारा वर्षात शुद्ध फिल्टरचे थंड पाणी दिले जाते. दररोज चाळीस पन्नास जार लागतात, कधी कधी ते सत्तर जारपर्यंत जाते. एका जाराला वीस रुपये द्यावे लागतात, म्हणजे दररोज आठशे ते हजार रुपये एवढा खर्च हे कळसकर बंधू करत असतात. पाणी पिल्यानंतर बॉटल भरून नेणारेही खूप जण असतात. तहानलेल्यांना पाणी देण्याच्या बालाजी केळसकर यांचं सामाजिक दायित्व दरवर्षी सुरू असते. सामाजिक घटकांची सेवा करताना अनेक जण त्याची प्रसिद्धी करत नाहीत. आपण स्वतः स्वीकारलेले कर्तव्य मानून ते कार्य पुढे सुरू ठेवतात. लोह्यात विठ्ठल कळसकर, बालाजी कळसकर, मारुती राजू व व्यंकट ही पाच भावंडे मोठ्या मेहनतीने हॉटेल व्यवसायात पुढे आलेली. आजही त्यांच्या हॉटेलमध्ये खिचडी खाऊन बिल न देता दररोज चार पाच जण तसेच जातात. बस स्टँडच्या कॅन्टीनमध्ये राजू कळसकर यांना सुद्धा असाच अनुभव येतो. बस स्थानकासमोरच कळसकर यांचे हॉटेल आहे. दरवर्षी गुढीपाडवा झाला की दुसऱ्या दिवशीपासून बालाजी कळसकर व बंधू येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी थंड जारच्या फिल्टर पाण्याची सोय करतात. दररोज यांना किमान चाळीस पन्नास जार लागतात. मंगळवार किंवा एखादा कार्यक्रम, उत्सव शहरात असेल तर त्या दिवशी सत्तर पर्यंत जार लागतात. हॉटेल बंद होईपर्यंत हे पाण्याची सोय करतात. दररोज किमान आठशे ते हजार रुपये खर्चून लोकांसाठी, तहानलेल्यांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय ते करतात. पण कधीच त्या व्यवस्थेची ते प्रसिद्धी करत नाही, कारण त्यांनी स्वतः जनसेवेसाठी हे व्रत स्वीकारले आहे. शहरात लोकांसाठी, तहानलेल्यांसाठी अविरतपणे पाण्याची सोय स्वखर्चाने करणारे कोणीच पुढे येत नाही. पण बालाजी कळसकर व त्याच्या भावंडांना गरिबीची, कष्टाची जाण निवाशी अनेक ते लोकांना दरवर्षी पिण्याचे थंड व फिल्टर पाण्याची सोय करतात. त्यांच्या या सामाजिक दायित्वामुळे त्यांना सुख समाधान मिळते. किती खर्च झाला हे न पाहता लोकांची पाण्याची सोय आपणाला करता आली हेच आपले नशीब, अशी कृतज्ञता ही भावंडे व्यक्त करतात. बस स्थानकात पाण्याची सोय नाही. प्रवासी थेट कॅन्टीनमध्ये जातात, पाणी पितात. तेथे जारचे फिल्टर थंड पाणी असते. कोण्याही प्रवाशास कधीच पाणी नाही असे ते म्हणत नाहीत. विकत पाणी घेऊन आलेली जनतेची तहान भागवणारे कळसकर बंधू गेल्या चाळीस वर्षात उन्हाळ्यात पाणपोईची सोय करतात. दुसरीकडे गावात पाणी देण्यासाठी अधिग्रहण करून पैसे घेणारे अनेक जण असतात. अशा व्यवस्थेत कळसकर बंधूंची चाळीस वर्षांपासून मोफत पाणपोई व्यवस्था निश्चितच प्रेरणादायी आहे.